गर्भवतीच्या मृत्यूनंतर दीनानाथ रुग्णालयाला जाग. इमर्जन्सी वेळी रुग्णाकडून डिपॉझिट न घेण्याचा निर्णय, ट्रस्टींची पत्रकाद्वारे माहिती. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाबाबत नवी धक्कादायक माहिती समोर. रुग्णालयात महात्मा फुले आरोग्य योजनेचा लाभच मिळत नसल्याचा आरोप, रुग्णालय प्रशासनाची चक्क कागदपत्रावर रुग्णाकडे कबुली. शिंदेंच्या कोल्हापूर दौऱ्याला शेतकऱ्यांचा विरोध. शक्तीपीठ महामार्गाला विरोध करणारे कार्यकर्ते आक्रमक. कार्यकर्ते काळे झेंडे दाखवण्याच्या तयारीत. मराठी भाषेचा मंत्री म्हणून राज ठाकरेंची भेट. मनसेच्या मराठीसाठीच्या आंदोलनानंतर उदय सामंतांकडून राज ठाकरेंची भेट. राज ठाकरेंच्या सूचनांबाबत मुख्यमंत्र्यांशी चर्चा करण्याची ग्वाही. धनंजय मुंडेंच्या याचिकेवर माझगाव सत्र न्यायालयात सुनावणी. करुणा मुंडे प्रकरणी खालच्या कोर्टाच्या आदेशाला सत्र न्यायालयात आव्हान. करुणा शर्मा कोर्टात लग्नाचे पुरावे सादर करणार. रामनवमी निमित्त शिर्डीचं साई मंदिर सजलं. पायी पालख्या शिर्डीत दाखल. नागपुरात शोभायात्रेनिमित्त पोलीस अलर्ट मोडवर.